Hello, good morning. तर बरेच दिवस आम्ही डेली ब्लॉग करूक नाही होतो, तर म्हटलं चला आज डेली ब्लॉग. आज आम्ही खूप सगळी कामं करूची काढली असत, तर म्हटलं की एक ब्लॉग बनवूनच टाकूया. तर सकाळ झाली, आता चहा नाश्ता आमचं झालं असा. आणि हे बघा आमच्या खिडकीतून असं व्ह्यू. हे मी आताच मीशोवरून मागवले होते, खूप छान असत मेटलचे. तर त्याच्यासाठी आमका माती आणूची असा, खूप काय काय करूचा. मी जा जा करू ता मी तुमच्याशी शेअर नक्कीच करेन. तर ही माझी झाडा. आणि कालच आम्ही लॅम्प पण मागवलो. हा माझा पीस लिलीचा झाड, ते काय एक छोटासा प्रीतीसा फुल इला. जी जी आमकां कामां करूची आसत ती आमी अशी लिहून ठेवतो बोर्डवर आणि एक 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 काम आम्ही करतो. सगळीच कामां काय पॉसिबल होत नाही, पण याच्यातली थोडीफार आम्ही करतो. तर आज आमकां एवढी कामां करूची असत, तर त्यातली दोन कामां आम्ही केली <laughs> आणि हयच आमची दुपार झाली आहे. जाळी लावून झाली आहे आणि गिझर दुरुस्ती झाला आणि बाकी सगळी एवढी कामं अजून आमची बाकी असत. तर आताच आम्ही जेवलो, थोडा आराम करतलो आणि मग ही बाकीची कामं करूक घेतलो. तर सगळ्यात पहिला आम्ही ही कबूतर जाळी असा ती हय लावचा म्हणतो. तर सागा
सागा.
<laughs> तर सागर हे मापा घेतात.
मापा काढतो.
सागर हे मापा काढूची कामं करतात, कारण माका हाय छोटस काहीतरी करूचा असा, तुमका दाखवतय. इथे माका ना काहीतरी करूचा असा, तर म्हटलं आधी माका कबूतर जाळी लावून देवा. म्हणजे नको नको वरपर्यंत. हा, तेवढीच.
5 फूट म्हणजे एवढी येतली अशी.
कुठे?
त्या खिडकीला.
वरपर्यंत?
हा.
राहू दे, लावूया. मग कापायला नको ना, एवढं कोण कापत बसेल. चला, आता मापा घेऊन झालेली असत, आता कापा कापी सुरू झाली.
मग ती मापा, मग कापा, मग टाका, मग झाका.
मग लावा, <laughs>
माका.
तुका.
तुका, एका तेका.
ह्या असा जाळी लावूच्या आधी बिफोर, मग मी तुमका जाळी लावून झाल्यावर आफ्टर दाखवते. बाई, एवढ्या उंचावर ह्या काम करणं म्हणजे खूप रिस्की हा. आणि सागर माका थोड्याच वेळात
हो, जसं काय ग्रिल नाही ना.
हा.
जसं काय ग्रिल नाही हा.
<laughs> आणि सागर आता माका रिस्क मध्ये ढकलतले, तुमका थोड्याच वेळात दाखवतोय मी. ये बहुत जोखिम का काम है, पर हम कर लेंगे. हाय आम्ही कपडे सुकत घालतो.
त्याचे हात बारकी आहेत, त्याच्यामुळे एका वर चढवलेला खिडकीत.
ओ my God, उलटा टांगून बांधूचा म्हणजे हैराण झाले अक्षरशः. काय असत, दमलंय अक्षरशः. हे बघा, आफ्टर आता जाळी लावून झालेली असा. तर हय माका काहीतरी करूचा असा, तर मी त्या तुमका नक्कीच दाखवेन. कारण हय जर मी म्हणजे माका हय कुंडे ठेवचे असत, तर हय मी कुंडे वगैरे ठेवले तर कबुतरा येतात आणि मग थंय घरटी वगैरे करतात. त्यामुळे आम्ही कबूतर जाळी लावून घेतली, म्हणजे हापच लावून घेतली. मी हे काय म्हणतात का?
Plastic bag.
<laughs> Plastic bag मागवले होते. तर कालच माझं पार्सल दिला, तर मी आज ओपन करते.
होडी.
हे बघा, मस्त असत ना, छान असत, चांगली क्वालिटी आहे. आता हे का माती रे किती लागा, पोताभर माती लागा. मग आता ह्याच्यात माका माती हवी हा, तर चला मग माती आणून जाऊया.
अजून ते टाईलच्या वेळेला केलं पाहिजे आता.
तिकडे सागर गिझरचं काम करून घेत आहेत. म्हटलं तोपर्यंत आपण ही एक मी छोटीशी डॉल मागवली होती, मिशोवरूनच मागवली होती. आणि हे स्नेक प्लांट आहे जे मी गावावरून आणलं होतं आणि तात्पुरतं आहे बघा असं ह्या बादलीत लावून ठेवलं होतं. कशी वाटते माझी डॉल? तर मी आता हे लॅम्पच्या इथे सेट करते. इथे मी बांबू मनी प्लांट ठेवलाय आणि हे स्नेक प्लांट.
काय?
दही ताक, दही ताक, 20 रुपये, 20 रुपये.
माका वाटला माशी आणलं.
तुझ्या पोटात हे होता म्हणून मी तुका जरा थंड करून दही आणून गेलंय. हय आम्ही दही खात खात पिक्चर बघतो. आतापर्यंत दोनच कामं झाली आहेत आणि रंगकामाचा आम्ही कॅन्सल केला आणि TV unit पण इला होता, पण तो त्यांनी चुकीचा कलर मागवला नाही, त्याच्यामुळे कॅन्सल. तर आता सागरनी आहे कॉफी बनवलेली आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय माती आणायला. ऐकायला थोडं विचित्र वाटतं ना, माती आणायला चाललोय. पण मुंबईत माती विकत घ्यावी लागते. हयना खणान थंय घातली असं नाही. हे बघा, या मातीक पण हात लावेल. इथे आपण एक झाड लावूया.
कसलं झाड लावूया?
हो चालेल.
पळा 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 पळा. माय गॉड, आम्ही जशी बाहेर पडलो पावसाक जोर इलो.
वा, 5 मिनिटं पण पाऊस येऊक नाही. मग लय मुंबईचो 2 मिनिटाचो पाऊस. जाई बोलते. ये कितने का है जाई का? एक दे दो ना पौधा, अच्छा वाला, हेल्दी वाला दे दो. हेल्दी हेल्दी प्लांट दे दो.
पौधा अभी हो गई गुलाब किया.
हेल्दी. मी अर्ध सामान घेऊन वर इले आणि सागर अजून खालतीच असेल, कारण माझे कुंडे, माती वगैरे अजून आमचं असा. तर मी आता परत हे सामान ठेवते आणि परत खालती जाते. लिफ्टची वाट बघते मी आता. लिफ्ट येऊकच 10 मिनिटं जातात आहे. माझी झाडा, ही झाडा आणि बारीक सारीक बराच काय काय घेऊन इलो आम्ही. आणि येता येता वडापाव घेऊन इलो.
वडा पाव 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 वडा पाव वडा वडा पाव.
वाव वाव. हे बघा, बायको मिरचे खाता म्हणून आपण खाऊक गेलो आणि आता कसा तोंड भगभगता आता बघा. मी तीन मिरच्या टरटरावून खाले, माका काय अजिबात भगभग नाही.
मंगाशी वडापाव.
बघा आता काय झाला, माती, कंपोस्ट, कोकोपीट, डस्टबिन झाला. आता एक, दोन, तीन कामां रावली. तर आता आपण ड्रिल मशीनचा काम करूक घेऊया. घड्याळ लावूया, फ्रेम लावूया, फॅमिली फोटो लावूया आणि माझा प्ले बटन लावूया.
ओके.
व्हाईट सिमेंट आणि कलर बघू, पॉसिबल झाला तर आपण करू रात्रीपर्यंत. आज तसो जेवणाचो काय आमचो मोठोसो बेत नाही हा. आज आम्ही असंच काहीतरी साधंसं सँडविच बिंडविच किंवा असं सलाड बिलाड करून खावचा ठरवला. चला.
बाय.
बाय. सागर, आता आपण काय अनबॉक्सिंग करतो? ॲमेझॉनचा आमचा अजून एक पार्सल येला. सध्या पार्सलावर पार्सल येतच असत. तर आता आपण अनबॉक्सिंग करूया. काय असतं तर मी तुमका दाखवते.
कोतळो फाडल्यान त्या पार्सलचो.
कपडा काढते, थांब.
Plastic cabinet, we believe in quality.
अरे बापरे!
काय?
काय असला काय तर दिसता. देवा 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 देवा, कोण जोडतला इतक्या?
तू.
<laughs> वाव, how pretty. सुंदरच आता बघा तरी हातोडो.
असे ना ते माहिती आहे का, डॉक्टर ढोपरावर मारून चेक करतात, गुडघ्यावर, पण तुझ्या मारू शकत नाही, मेंदू गिजा होत.
असा असा याचा स्टँड आहे बघा, छत्रे अडकून. चला जोडू घ्या, चला. ह्यो पेपर फक्त माका द्यावा. असं तुम्ही कामात गेलास ना त्यामुळे टाइमपास म्हणून असं फोडीत बसतंय.
तर
लय लय मजा वाटतं, लय सुकून भेटतं माका. लहानपणाची आठवण येईल, आम्ही भांडायचो.
या फोटोसाठी ना तेव्हा गावाचे नाही याचे पेपर.
पार्सल बिर्सल तेव्हा क्वचित कोणीतरी घड्या बिड्या घेतला ना काय ते एवढंसं कुटको गावायचो. चला चला. तर तासाभरान आमचा स्टँड जोडून झाला. आमचे जरा मेस्त्री कसे नवीन होते ना, त्याच्यामुळे वाईट समजा वाईट अभ्यास करून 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 करूक जरा वेळ लागलो. ओ मेस्त्री, झाला काय?
ये बघ, ह्यो शेवटचा स्लॅब.
करा करा पटापट करा, जेवचा अजून.
आणि फालतू हे कुंड्या मागवले ना, जे अर्धा तास झाले निघत नाही, तरी हे दोन निघाले आणि एक निघाली ना, नाही एकच निघाली.
हे हे
आता हे दोन आणि ती दोन अशी जोडी उरली आहे. बघूया कोणाची पहिली निघता. ए ते तुटेल, ते तुटेल, ते तुटेल, मला पाहिजे. त्याने नाही, त्याने नाही, त्याने नाही, त्याने नाही, ते फालतूगिरी नाही करायची. हातान, हाताने, हाताने.
बघूया इसमें है कितना है.
किसमें कितना है दम,
ते दे ना ते.
जम के रखना कदम मेरे साथिया. और ये जोकर लग्नातले पण सगळे गेम या हरला.
मी जिंकलोय, व्हिडिओ दिसता मी जिंकलेला. मी नाही, एक खोल
चिटर पळाला.
बघूया ना. माका मात्र गच करून दिले.
तर आम्ही घरात आज असा रोंबाट करून ठेवलेला असा. तर सागर आता आवरूक घेतात, मी पण जाते आता आवरूक.
स्वतः करायचा सगळा, माका भरूक लावायचं. हे
तर आता बघा हॉल कसो स्वच्छ झालो हा. आता देवाक बत्ती लावची असा. अहो काय हो, देवाक बत्ती लावची हा.
लावलेली आहे, बघ कुठं.
अरे बापरे, लावलास? सॉरी सॉरी, बघलंच नाही मी. मी जरा किचनमध्ये काम करी होते तेव्हा लावल्याने वाटतं.
जेवण करू की चल, भूक लागली.
हो, याच्यात काय काय झाला?
असं काय नाही.
चला ड्रिल
अनबॉक्सिंगला 2 तास गेले.
हो, चला ड्रिल मशीन घेऊया आणि बाकीचा करू घेऊया.
रात्री लोक झोपले, आता 10 मिनिट, कारण इथे पडदी आहे, त्याला खूप जोरात आवाज येतो.
चालेल.
आता पूर्ण आराम.
बरं. भूत मस्त वारा येता आमच्या रूम मध्ये.
अजून बोलवचा सगळ्यांना जेव, मित्रांका, अक्षय, उमा ते रवले.
हो.
जरा सेटअप होण्यासाठी मी थांबलोय.
मस्त वार.
आमचा काय गावात नाही, काल ठेवलं मसालो आज गावात नाही.
सेट होऊन जरा वेळ लागता सगळा, अचानक कसा होईल, सगळ्यात नवीन नवीन असा ना.
हो, माका नेट पास होक 2-4 महिने गेले, त्या सेट होक वेळ लागतो.
<laughs> पानसट जोक होतो. मग वारा खात बसले होत आमच्या, असा मोठा वारा येता भरपूर.
फॅनपेक्षा जोरात कूलर.
आता आम्ही जेवलो वगैरे आणि झोपाची तयारी करतच होतो, तेवढा तसं मोठं पाऊस इलो. तर सागर आणि मी आता पावसाचा आनंद घेतो. रात्रीचे 11 वाजले आहेत. तर आज असं गेलो, आमचा दिवस खूप छान होतो, खूप कामा बारीक सारीक आम्ही केली. तर चला bye bye, good night. Video आवडलं तर नक्की लाईक करा. आपण भेटू एका दुसऱ्या video. Bye bye, good night, sweet dream.